नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आपल्याला आज चौथा भाग घ्यायचा होता, हो ना? या चौथ्या भागामध्ये आपण अपूर्णांक शिकणार आहोत. हा चौथा आणि शेवटचा भाग, त्यानंतर आपण दशांश अपूर्णांक शिकूया. चला तर मग या प्रकारामध्ये काय आहे, कोणता पेन घेऊया? व्हाईट चालतो, व्हाईट वरचा का, ठीक आहे, हा ठीक आहे. बघ आता काय म्हणते बघ, हा थोडेसे किचकट वेगळ्या स्वरूपाचे उदाहरण आहेत आणि जेणेकरून आपल्याला कमीत कमी वेळात हे सर्व करता येतील, हो की नाही? अशा प्रकारे आपण बघूया. बघा <clears throat> काय म्हणते, एका पुस्तकाचा पाच छेद नऊ भाग व वीस पाने वाचून झाल्यावर शहात्तर पाने वाचावयाची शिल्लक राहिली त्या पुस्तकाची. ठीक आहे, तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील, किती असतील मग दोनशे सोळा, पर्याय क्रमांक दोन. मग आता मी कसं केलं बघा, शहात्तर म्हणजे शहाण्णव गुणीला नऊ बाय चार बरोबर चोवीस गुणीला नऊ, नऊ चौक छत्तीसशे सहा चाले तीन, नऊ दोन्ही अठरा तीन एकवीस, दोनशे सोळा. या चारने याला भागितलं चोवीस. आलं लक्षात तुमच्या? आता बघा आपण अगोदर काय पद्धत करत होतो शाळेत असताना. मग समजा त्या पुस्तकामध्ये यक्स पाने आहेत, मग पाच बाय नऊ यक्स मधली वाचून झाली आणि अधिक वीस अधिक किती शहात्तर बरोबर किती यक्स, असं करूया आपण स्मॉल यक्स घेऊ, हो की नाही? या पुस्तकात यक्स पाने आहेत एकूण, त्याच्यापैकी पाच छेद नऊ पाने वाचून झाली. मग आता काय होईल, पाच यक्स बाय नऊ बरोबर किती, बरोबर नाही अधिक अधिक शहाण्णव बरोबर किती या, हो ना? आता हा पाच यक्स छेद नऊ इकडे गेल्यावर मायनस होईल, मग यक्स छेद एक वजा पाच यक्स बाय नऊ बरोबर किती.
मग नऊ न गुणूया ना प्रत्येकाला, मग का होईल नऊ यक्स वजा पाच यक्स बरोबर शहाण्णव गुणिला नऊ. छेदाला नऊ आहे म्हणजे प्रत्येकाला नऊ न गुणलं, नवातून पाच गेला चार यक्स बरोबर किती शहाण्णव गुणिला नऊ. आता हा चार गुणिला म्हणजे भागीला जाईल आणि मग का होईल यक्स गुणिला शहाण्णव गुणिला नऊ बाय चार, आणि याने याला भागितल्यावर चोवीस चौक शहाण्णव बरोबर चोवीस गुणिला नऊ बरोबर किती दोनशे सोळा. म्हणजे त्या पुस्तकामध्ये पाने किती असायला पाहिजे होती दोनशे सोळा. आता मग मी काय केलं, मी काय केलं माहितीये का, या ठिकाणी ह्या ज्या पूर्णांक संख्या आहेत त्याची बेरीज केली, वीस आणि शहात्तर पूर्णांक संख्यांची बेरीज बेरीज हो की नाही. गुणीला हा नऊ काय या अपूर्णांकाचा छेद, गुणीला काय केलंय मी छेद, आणि छेदाला काय केलं माहितीये का अंश व छेद यातील फरक, अंश व छेद यातील फरक घेतला हो की नाही. म्हणून एवढ्या लवकर मला करता आलं. या दोघांची बेरीज केली मी किती शहाण्णव आली, या दोघांचा फरक किती आहे चार, हो ना, चार न शहाण्णव ला भागितलं चोवीस गुणीला नऊ छेद, मग का होईल पूर्णांक संख्येची बेरीज किती आहे वीस अधिक शहात्तर गुणीला छेद किती आहे नऊ आणि नऊ वजा पाच. मग या दोघांची बेरीज किती झाली शहाण्णव गुणीला नऊ आणि यांची वजाबाकी किती चार, चार न याला भागितलं चोवीस बरोबर चोवीस गुणीला नऊ बरोबर किती दोनशे सोळा. ही होती आपली शॉर्ट ट्रिक. आलं लक्षात? आपण शाळेमध्ये अशा प्रकारे शिकलो एवढं मोठं, हो की नाही. हे सूत्र आहे, फक्त लक्षात ठेवायची ज्या पूर्ण संख्या आहेत पूर्णांक संख्या आहेत त्याची आपल्याला बेरीज करायची, गुणीला छेद घ्यायचा आणि त्याच्या छेदाला काय घ्यायचं अंश आणि छेद याची वजाबाकी घ्यायची. ठीक आहे. Genuine technique, hello good afternoon Gautam, सर्वांना गुड आफ्टरनून. हा ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? असं होतं या पहिल्या प्रकारामधलं हे पहिलं उदाहरण. चला तर मग दुसरं पाहूया. समजलं तुम्हाला? ठीक आहे. बघा आता आता खूप सोपं आहे, बघा तुम्हाला जमेल. एका पुस्तकाचा तीनशे पाच भाग व अडीचशे पाने वाचून झाल्यावर पन्नास पाने वाचावयाची राहिली तर पुस्तकात किती पाने आहेत? बघा आता मी काय केलं, अडीचशे पन्नास तीनशे, तीनशे भागिले दीडशे आणि पंच्याहत्तर साडेसातशे, पर्याय क्रमांक चारचं उत्तर. काम खल्लास. कोणी देऊ शकते उत्तर?
अनिशा हाय. आलं लक्षात? कसं केलं मी? या दोघांची बेरीज केली, अडीचशे आणि पन्नास किती झाले? तीनशे. गुणीला काय केलं मी? छेद किती आहे? पाच. आणि छेद आणि अंश यामध्ये फरक कितीचा आहे? दोन. मग तीनशे गुणीला पाच, छेदाला किती राहिले? दोनशे. यांना याला भागितलं दीडशे गुणीला पाच बरोबर पंधरा पाचशे पंच्याहत्तर बरोबर साडेसातशे. म्हणजे त्या पुस्तकामध्ये साडेसातशे पानं असायला पाहिजे. पर्याय क्रमांक चारचं उत्तर. हो ना, असं होते हो की नाही? असं होते. एकदा सांगू, बघा ना काय होतं माहिती आहे का? यक्स पानं आहेत त्या पुस्तकाला म्हणजे तीनशे पाच. आता पूर्णांक संख्येची बेरीज म्हणजे अडीचशे अधिक किती? पन्नास. आणि एकूण त्या पुस्तकात किती पाने आहेत? यक्स. मग इथंच काय करू, हा तीनशे तिकडे घेऊया. तीनशे बरोबर यक्स मायनस तीन यक्स छेद पाच. आता छेदाला पाच आहेत हो की नाही? पाच न गुणूया म्हणजे तीनशे गुणीला पाच हो ना बरोबर पाच यक्स वजा तीन यक्स. पाच ने याला गुणलं पाच यक्स, पाच ने याला गुणलं पाच पाच कटले तीन यक्स. मग पाचातून तीन गेला किती राहिला? दोन यक्स बरोबर तीनशे गुणीला पाच. मग यक्स बरोबर काय होईल? दोन छेदाला जाईल. आता दोन छेदाला गेल्यानंतर याला भागल्यावर दीडशे उरतील. मग दीडशे म्हणजे एकशे पन्नास गुणीला पाच बरोबर किती? सातशे पन्नास. म्हणजे त्या पुस्तकामध्ये पाने किती आहे? सातशे पन्नास पाने, पानाचं ते पुस्तक आहे. आलं लक्षात? एवढं सोपं होतं हे गणित, हो की नाही? आलं लक्षात? ही शॉर्ट ट्रिक्स आहे, खूप पाहिल्याबरोबरच तुम्ही करू शकता. पण अंकिता लाईक करा फ्रेंड्स म्हणते. Sagar Dhule good afternoon. Manoj Kamble, Vishal Sonawane, Gautam Paikrao, genuine technique good afternoon सर्वांना. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं दुसऱ्या नंबरचं गणित. त्यानंतर बघा, एका संख्येच्या सात छेद अकरा आणि अठ्ठावीस यांची बेरीज त्या संख्येतून चौवेचाळीस वजा केल्यास येणाऱ्या संख्या एवढी आहे, तर ती संख्या कोणती? असंच आहे. बघा या दोघांची बेरीज करूया. किती? आठ आणि चार बाराशे दोन, बहात्तर गुणीला छेद आणि भागीला अकरातून सात गेले चार राहिले, चार एक चार, चार आठ बत्तीस बरोबर अठरा गुणीला अकरा बरोबर किती? एकशे अठ्ठ्याण्णव. पर्याय क्रमांक एकचं उत्तर अगदी अचूक. ओके, किती पुस्तकातले पानं वाचले ना त्याच्यासारखंच आहे आहे हे गणित देखील त्याच्यासारखंच आहे, त्याच्यामुळं आपण हे असं केलं. आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे गणित.
हो ना. त्यानंतर बघूया, एका पुस्तकाच्या दोनशे तीन भाग व दहा पाने वाचून झाल्यावर ऐंशी पाने वाचावयाची राहिली तर पुस्तकात किती पाने आहेत? नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. बघा या दोघांची बेरीज केली, पूर्णांक संख्येची मी किती आली? ऐंशी, हो ना. गुणीला या अपूर्णांकाचा छेद किती आहे? तीन, आणि यांची वजाबाकी करा, तीन वजा दोन, मग काय राहिलं आपल्याकडे? ऐंशी गुणीला तीन भागीला एक बरोबर दोनशे चाळीस. हे ऐंशी म्हणजे नव्वद झाली ना हो, हे किती आहे? नव्वद आहे ना. ऐंशी अधिक दहा पाहिजे होते ना आपल्याला, आपल्याला काय पाहिजे होते? ऐंशी अधिक दहा किती? नव्वद. नव्वद बरोबर किती? नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे सत्तर. असं होतं हे गणित, हो ना. हम्म गौतम दोनशे सत्तर, आशुतोषने या अगोदरचा एकशे अठ्ठ्याण्णव असं काहीतरी उत्तर दिलं. अनिशा, ठीक आहे, ठीक आहे. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. हा बघा, आता त्यानंतरचा हा एक प्रकार आहे, हो ना. बघा काय करू, रामाने गावी जाताना निम्मा प्रवास पाहिजे होता, निम्मा प्रवास आगगाडीने, एक छेद तीन प्रवास मोटारीने, एक छेद आठ प्रवास नावेने व उर्वरित चार किलोमीटर प्रवास पायी केला, तर एकूण प्रवासाचा कितवा हिस्सा त्याने पायी केला म्हणते. बघा सुरुवातीचा प्रवास किती आहे? निम्मा, त्याच्यानंतरचा आहे वन थर्ड आणि त्याच्यानंतरचा काय आहे? एक छेद आठ होईल असं. आता मग काय होईल माहिती आहे का, या दोन तीन आठचा जर लसावी काढला तर किती येईल आपल्याला? याच्यात दोन आहे म्हणजे आठ त्रिक चोवीस, हो ना. दोन न याला भागा बारा, तीन न चोवीस ला भागा आठ, अधिक आठ न चोवीस ला भागा तीन, बरोबर किती? तेवीस छेद चोवीस. म्हणजेच काय माहिती आहे का, एकूण प्रवास चोवीस होता त्याचा, हो ना. मग काय होईल माहिती आहे का, चोवीस पैकी तेवीस हिस्सा पूर्ण केला त्यानं, तेवीस हिस्से पूर्ण झाले, हो की नाही. म्हणजे एकूण किती किलोमीटर होता तो? चोवीस गुणिला एकूण प्रवास त्याने किती केला, एकूण प्रवास बरोबर चोवीस गुणिला चार बरोबर चोवीस चौक शहाण्णव, हो की नाही, चोवीस चौक शहाण्णव. मग चोवीस प्रवासा चोवीस प्रवासा चोवीस हिस्सापैकी तेवीस हिस्सा त्यानं इथे केला, हो की नाही. आता त्याच्याकडे चोवीसावा हिस्सा राहिला, म्हणजे पायी जो गेला तो चार किलोमीटर, म्हणजे चार किलोमीटर प्रवास बरोबर चोवीसवा हिस्सा. आलं का लक्षात तुमच्या? चार किलोमीटर प्रवास बरोबर किती? चोवीसवा हिस्सा असं त्याचं उत्तर होतं. असं करता येईल आपल्याला. आता याचा या दोन तीन आठचा मी लसावी काढलाय, नाहीतर आपल्याला तिरपा गुणाकार करून काढावा लागेल. दोन तीन आठचा लसावी काय होईल माहिती आहे का? आठ गुणिला तीन चोवीस, कारण काय हा दोन याच्यामध्ये ऑलरेडी आहे. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे देखील उदाहरणं असू शकतात, हो ना? अशा प्रकारचे देखील उदाहरणं असू शकतात. त्यानंतर बघा, एका लोखंडी सळी, अरे थोडंसं वेगळं आहे. एका लोखंडी सळईची लांबी बेचाळीस इंच आहे आणि त्यातून काय केलं माहिती आहे का, दोन पूर्णांक दोनशे तीन इंच लांबीचे तुकडे पडतील, उरले पडले पाडतील, तर उरलेल्या तुकड्याची लांबी किती असेल? गुणीला भागीला काय होईल माहिती आहे का, तीन दोन्ही सहा दोन आठ बाय तीन होईल. असं बरोबर लिहिलं काय मी? भागीला आठ बाय, का आठ बाय तीन? तर दोन पूर्णांक दोन छेद तीन बरोबर काय, तीन दोन्ही सहा दोन आठ छेद तीन. भागीला लिहिण्यापेक्षा डायरेक्ट जर गुणीला लिहिलं तर काय होईल, तीन छेद आठ, इथे काय होईल चार दोन्ही आठ, नाही बेचोक आठ, चार भाग जात नाही ना, बेचोक आठ आणि एकवीस बरोबर काय होईल, एकवीस गुणीला तीन छेद चार बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा बाय चार होईल. आता या त्रेसष्ट छेद चारचं आपण काय करूया, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करूया. पंधरा चौक साठ आणि तीन उरले बाय चार, चार ने याला बघितलं पंधरा, बाकी किती उरली तीन, मग पंधरा पूर्ण तुकडे आहेत ना, मग अपूर्णांक काय उरला आपल्याकडे तीनशे चार, तीनशे चार आणि दोन छेद दोन पूर्णांक दोन छेद तीन यांचा काय करावं लागेल आपल्याला, गुणाकार करावा लागेल, बरोबर काय होईल आठ छेद तीन. हा आठ छेद तीन घेतला, आठ छेद. आता मग काय होईल माहिती आहे का, हा तीन तीन कटला आणि चार दोन्ही आठ बरोबर किती उरला आपल्याकडे, मग उरलेल्या तुकड्याची लांबी किती असेल दोन, उरलेल्या तुकड्याची लांबी किती असेल दोन असेल, की ज्याला आपण इंच देखील म्हणू शकतो. आलं लक्षात तुमच्या? बघा मी काय केलं, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याचा व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर केलं. मग आपल्याकडे बेचाळीस पूर्णांक आहे, बेचाळीस भागीला तीन बाय आठ केलं, गुणीला तीन बाय आठ झालं, मग याने याला भागितल्यावर एवढं आलं, याचा आपण काय केलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर पंधरा पूर्ण तुकडे झाले बेचाळीस इंचाचे आणि उरला काय आपल्याकडे तीनशे चार. मग पुन्हा याचे किती होतात? उरलेल्या तुकड्याची लांबी विचारली आपल्याला, आपल्याकडे उरला केवढा? तीनशे चार. मग पुन्हा याला गुणलं त्या आठशे तीन, असं होतं हे गणित. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे गणित, है ना. बर, त्यानंतरच बघा, एका लोखंडी सळईची लांबी पासष्ट इंच आहे, ओके नाही, त्यातून दोनशे दोन पूर्णांक तीनशे सोळा इंच लांबीचे तुकडे पडतील तर उरलेल्या तुकड्याची लांबी किती? सोळा दोन्ही बत्तीस आणि तीन पस्तीस, म्हणजे काय होईल माहिती आहे का? सोळा बाय पस्तीस होईल. पाच सात पस्तीस, पाच एक पाच, पाच तेरा पाच पासष्ट. आता काय उरला आपल्याकडे? तेरा गुणिला सोळा बाय किती? सात, बरोबर काय होईल? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आठ, अठ्ठेचाळीस चार, सोळा चार वीस, दोनशे आठ बाय सात. आता सातने याला बघितल्यावर काय होईल? सात दोन्ही चौदा, सहा उरले अडुसष्ट झाले, हा सात नऊ त्रेसष्ट म्हणजे पाच उरले, म्हणजे एकोणतीस पूर्ण तुकडे झालेत ना. आता आपल्याकडे काय उरला? पाचशे सात उरला, ओके नाही. पाचशे सात मध्ये त्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं किती होईल? सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस बाय सोळा, ओके नाही. मग इथे काय येईल? पस्तीस बाय सोळा. मग किती येईल? याने याला भागितल्यावर साता पाचा पस्तीस, आपल्याकडे काय उरला? पाच गुणिला पाच छेद सोळा बरोबर पंचवीस छेद सोळा. पर्याय क्रमांक किती? चारचं उत्तर. उरलेल्या तुकड्याची लांबी किती असेल? पंचवीस छेद सोळा असेल, हो ना. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचं हे गणित होतं. माझ्या मते हे प्रकार तुम्हाला समजले असतील. त्यानंतर काय? त्यानंतर हे आहे बघा प्रकार नववा. अशा प्रकारचं देखील अनेक वेळेस असू शकतो, ओके नाही. मग असं काय करायचं माहितीये का? खालून आपल्याला तिरपा गुणाकार करत आणि गुणाकार व्यस्त करत जावं लागेल. मग त्याच्यासाठी मी काय करतो माहितीये का? बघा, शेवटचा कोणता अपूर्णांक आहे? एक छेद दोन, म्हणजे एक आणि दोन लिहूया. पहिल्यांदा अंश लिहिलं, नंतर छेद. आता एक किती वेळेस आहे ते मोजू. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, ओके नाही. मग आता या दोघांची बेरीज करा किती येईल? दोन आणि एक तीन. या दोघांची बेरीज करा किती येईल? पाच. या दोघांची बेरीज करा किती येईल? आठ. या दोघांची बेरीज करा किती येईल? तेरा. झालं काम खतम. मग आता शेवटचा जो आहे तो अंशाला घ्या आणि नंबर दोनचा आहे तो छेदाला घ्या. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर, काम खतम, असं होईल. करून बघूया. बघा, याने याला गुण बघा, एक अधिक एक छेद एक अधिक एक छेद एक अधिक एक छेद, याचा तिरपा गुणाकार करूया. बे एक बे, दोन आणि एक तीन बाय दोन होईल की नाही. आता तीन बाय दोन ची व्यस्त केल्यावर काय होईल, दोन बाय तीन, एक अधिक एक छेद एक छेद एक अधिक एक छेद दोन बाय तीन होईल. पुन्हा याचा काय करा, तीन एक तीन आणि दोन पाच छेद तीन होईल. याची व्यस्त करूया, एक अधिक एक छेद एक अधिक, हो ना, हा काय होईल, तीन एक तीन आणि दोन पाच छेद तीन, त्याची व्यस्त काय होईल तीन छेद पाच. पुन्हा याला काय होईल, पाच एक पाच आणि तीन आठ छेद पाच, एक अधिक एक बाय आठ छेद पाच, हा पुन्हा गुणाकार व्यस्त होईल, एक अधिक हा पाच छेद आठ होईल की नाही, आठ आणि पाच, आठ एक आठ, आठ आणि पाच तेरा बाय आठ, एवढं मोठं होतं हे. आपण किती वेळात केले हे बघा. अशा प्रकारचे देखील उदाहरणं किचकट असतात ज्याला वेळ लागू शकते, हो की नाही, ती आपण अगदी कमीत कमी वेळात अशा प्रकारे सोडवू शकतो. फक्त या ठिकाणी बेरीज आहे म्हणून बेरीज पाहूया समोर कोणता आहे ते, हे आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे आपल्याला हे शॉर्टकटमध्ये करता येईल. त्यानंतरच बघूया. ठीक आहे ना, मग आता देखील एक एक एकच आहे ना, मग शेवटी किती आहे, दोन दोन छेद तीन लिहिलं. मग आता एक किती वेळेस आहे मोजू, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच वेळेस. या दोघांची बेरीज करा, या दोघांची करा, या दोघांची करा, या दोघांची करा, या दोघांची करा, चौतीस. मग शेवटचा जो आहे तो अंशाला घ्या आणि नंबर दोनचा छेदाला घ्या, चौतीस बाय एकवीस, पर्याय क्रमांक एक उत्तर. मजेशीर आहे की नाही, मजा आली की नाही? विशाल सोनवणे, मनोज कांबळे, सागर धुळे, अनिशा, अंकिता, गौतम, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, या अगोदर तो होता ना ते, ठीक आहे. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे उदाहरण होतं, हो ना, अशा प्रकारे हे उदाहरण होतं, चौतीस छेद एकवीस. त्यानंतरच बघा, हा एक छेद चार जर लिहिला तर आपल्याला वजा करावं लागेल, ओके नाही? बरं, आपण आपण गावरानी पद्धतीने करून पाहू. बघा, एक छेद, आता असं एक नाही ना तिथं, दोन अधिक एक छेद काय होईल, याचा तिरपा गुणाकार चार त्रिक बारातून एक गेला अकरा छेद चार होईल, बरोबर काय होईल, एक छेद दोन अधिक चार छेद अकरा, बरोबर काय होईल, एक छेद अकरा दोन्ही बावीस आणि चार सव्वीस बाय अकरा, बरोबर काय होईल छेदाचा छेद अंशाला जातो, अकरा छेद सव्वीस. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर अगदी अचूक, हो ना, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर अगदी अचूक. त्यानंतरच बघा, बघा आता हे थोडंसं मायनसचं आहे पण इथे एक एक एकच आहे, हो ना. आपण काय करूया त्यासाठी या ठिकाणी दो शेवटचा अपूर्णांक कोणता आहे, दोन आणि तीन. एक किती वेळेस आहे, चार वेळेस. एक दोन तीन चार, एकशे तीन आहे का उत्तर? बघा आता याच्यातून हा वजा करा ना, इथे वजा आहे म्हणून काय येईल, एक येईल की नाही. आता याच्यातून हा वजा करा, एक वजा तीन किती, वजा दोन, वजा दोन मधून वजा एक वजा करा, वजा तीन, वजा तीन मधून हा वजा करा, वजा पाच येईल का, वजा पाच कसा येईल, हा वजा तीन, वजा तीन मधून हा वजा करायचा आहे आपल्याला, म्हणजे असं होईल ना ते. आणि मग वजा तीन अधिक दोन बरोबर किती, एक, वजा एक होईल, ओके नाही. मग आपण शेवटचा अंशाला घेत असतो आणि नंबर दोनचा छेदाला घेत असतो, दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन, मग एक छेद तीन, पर्याय क्रमांक एक चौ अगदी अचूक आणि कमीत कमी वेळात हा प्रकार. हे तिन्ही प्रकार आज आपण घेतलेले तुमच्यामध्ये माझ्या मते तुम्हाला समजले असतील. अनिशा नंबर एक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला. आजचे प्रकार अपूर्णांकाचे हे याच ठिकाणी आपण सं-, संपवत आहोत. हे देखील आजचे देखील तीन प्रकार अगदी कमीत कमी वेळात आणि सोप्या भाषेत मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच तुम्हाला हे समजले असतील. फक्त बाकी काय ठेवले मी, तुम्ही प्रॅक्टिस करा अशाही उदाहरणाची, प्रत्येक प्रकारच्या उदाहरणाची, म्हणजे तुमच्या ती शॉर्ट ट्रिक्स कायमस्वरूपी लक्षात राहील आणि तुमचा परीक्षेमध्ये वेळ वाचेल. तर धन्यवाद. माझ्या मते हे सर्व तुम्हाला समजलं असेल. काही जरी समस्या असली तर मला मेसेज करा, मी तुमच्या प्रश्नांना नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद. भेटूया या पुढच्या तासिकेत. अपूर्णांक हा प्रकरण इथे संपूया आपण. व्यवहारी अपूर्णांक प्रकार, अपूर्णांकामधलं व्यवहारी अपूर्णांक, यानंतरच्या तासिकेत आपण दशांश अपूर्णांक शिकणार आहोत. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत. Till then good bye.